अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक एकोणचाळीस. कथम न ज्ञेयमस्माभिः पापं दस्मानि भृतुतां कुलक्षयं कुतं दोषं प्रपश्वद्विरजनार्दनम. अर्थातच जरी लोभामुळे माझे वृत्ती भ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारे दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारे दोष स्पष्ट दिसत आहे, हे तू जाणून घे. श्लोक क्रमांक चाळीस. कुलक्षये प्रपन्नाशी कुलं धर्मा सनातना धर्मे नष्टे कुलं तुस्य मधर्मोऽभिभवत्सुता. अर्थातच कुळाचा नाश झाला असता परपारंगत कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते.